नमस्ते माहितीचे उमेदवार दत्तात्रे मामा भरणे हे भरघोज मतांनी निवडून आल्याबद्दल त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन व्यक्त करतो लोकसभेला बी मी काम केलेलं आहे आमदारकीला आत्ता मामांचं भरपूर काम केलं ग्राउंडवर पळून फिळून सगळीकडे कार्यकर्त्यांना भेटून बाकीचं आमच्या प्रभागातनं ह्याच्यातनं कसं संतुलन सगळी एकत्रित करायचं काम प्रयत्न केला आणि येणाऱ्या आता इलेक्शन हे पंचेचाळीस दिवसाने किंवा नगरपालिकेचं इलेक्शन पडलं तर नगरपालिकेच्या इलेक्शनच्या माध्यमातून मी सरासर आता दहा वर्ष झालं मी राष्ट्रवादीवर काम करत होतो नगरसेवक होतो गटनेता केलेलं आहे त्यांचं उपकार विसरू शकत नाही पण काही कारण असतो मला येणाऱ्या नगरपालिकेच्या इलेक्शनला मी भरत शेडवर जाण्याचा ठरवलेला आहे भरत शेटचं काम येणाऱ्या नगरपालिकेला करणार आहे बरच शेटच कशामुळे त्यांचंच करणार भरत काम करायचे म्हणजे कसं आहे की ज्या टायमिंगला शहरात काही गोष्टी जाणवतात की काम करायचं तर मन मोकळेपणाने काम करताना काही अडचणी येणार नाहीत असं मला वाटतं आणि कार्यकर्त्यांचा ओघ आता जास्त यंग जे आहेत ते सगळे भरत कुटुंबियांनी जर कुठल्या पक्षात गेले काय केले तर तुमची भूमिका काय फॅमिलीने निर्णय घेतला तर मी त्यांच्या बरोबरच जाणार कारण का तर भविष्यात मी आता माझा निर्णय घेतलेला आहे आता काल आमदारकी पर्यंत मी काम केलेले त्यांचं आणि आमदारकी नंतर आता जे पुढं भविष्यात स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम असेल किंवा कुठला असेल तर माझ्या इच्छा नुसार मला वाटतं की मी भरतशेटचं काम करावं म्हणून मी त्यांच्याबरोबर जाणार आहे तुम्ही उभा राहणार आहे का नगर परिषदेला नगर परिषदेला मी उभा राहील असं सांगू शकत नाही कारण का ज्या त्या वेळेची भूमिका ज्या त्या वेळेस स्पष्ट केलेली बरी असते पण माझं म्हणणं आहे की मी उभं राहण्यापेक्षा मी काम करेन आणि शहरातनं कसं फॅ शहा फॅमिलीला किंवा भरत आला शहाला कशी मदत करायची हे माझा प्रयत्न राहतील